नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Priya's kitchen and lifestyle या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे शिळ्या चपातीपासून टेस्टी असा नाश्ता कसा बनवायचा. मुलेसुद्धा खूप आवडीने खातील आणि घरातलेसुद्धा खूप आवडीने खातील, म्हणजे कळणारसुद्धा नाही की हे शिळ्या चपातीपासून बनवलेलं आहे. खूप टेस्टी आणि खूप सुंदर लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे माझी रात्रीची 2 ते 2.5 चपाती शिळी राहिलेली होती, तर म्हटलं चला आपण काहीतरी ट्राय करूयात. ते मी ट्राय केलं फर्स्ट टाईम, पण खूप सुंदर, घरातल्यांना खूप आवडलं. तर इथे मी चपातीचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि थोडं थोडं करून मी मिक्सरच्या भांड्यात टाकून व्यवस्थित असा त्याचा भुगा करून घेणार आहे. तर इथे पहा, मी अशा पद्धतीने बारीक असा चुरा करून घेतलेला आहे चपातीचा. तुकडे राहता कामा नये, व्यवस्थित असा भुगा झाला पाहिजे. तर बाकीचीसुद्धा चपाती राहिलेली मी टाकून मिक्सरच्या भांड्यात बारीक असा चुरा करून घेतलेला आहे. सगळ्या चपातीचा चुरा केला आहे, तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक असा मी चुरा केला आहे. आणि त्यात आपल्याला मसाले आणि बाकीचे पदार्थ टाकायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर इथे मी टाकते आहे बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा, त्याच्यानंतर टाकते आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 बटाटे मी उकडले होते आणि व्यवस्थित किसून घेतलेले आहेत. आणि तुम्ही मॅश करून पण टाकू शकता. मॅश मी का नाही केलं तर थोडंफार असं राहू शकतो बटाटा अख्खा, त्याच्यामुळे मी किसूनच घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर टाकते आहे मसाले, तर मी इथे टाकलेले आहे थोडीशी हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा मी कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. आणि मुलांना आवडण्यासाठी मी थोडंसं टेस्ट आणि वेगळी होण्यासाठी चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकलेला आहे आणि मिरची आणि आलं लसूणचा ठेचासुद्धा मी इथे टाकलेला आहे. व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीला पीठ मळतो त्या पद्धतीने इथे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कोरडं वाटत असेल, मळायला जरा जड जात असेल तर तुम्ही थोडं थोडं पाणी टाकूनसुद्धा व्यवस्थित मळून घेऊ शकता. आता मी पहा कशा पद्धतीने मळून घेते आहे, मिक्स करून घेते आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि कोणी जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून माझ्या व्हिडिओज अपलोड झाल्या की प्रथमतः नोटिफिकेशन तुम्हाला पडेल. तर हे पहा, इथे अशा पद्धतीने मी पीठ सगळं मळून छान घेतलेलं आहे. आणि जसं आपण साबुदाणा वडा करतो त्या पद्धतीने आपल्याला सर्व वडे तयार करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने छोटे छोटे असे वडे तयार करून घेते आहे. जास्त जाड करायचे नाही आहेत, कारण की ते मध्ये सॉफ्ट राहू शकतात. जरा पातळ केले की ते क्रिस्पी होतात आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात. तर सगळे वडे मी इथे तयार करून घेतलेले आहेत आणि तोपर्यंत मी कढईत तेल तापायला ठेवलं होतं. मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला वडे फ्राय करायचे आहेत.
तेल तापलं हे कसं कळतं? तर थोडंसं जो काही पदार्थ आहे तो आपल्याला तेलात सोडायचा, पटकन वरती आला की म्हणायचं तेल तापले. त्यानंतर आपले जे काय असेल पदार्थ ते तेलात सोडायचे फ्राय करण्यासाठी. आपण इथे डीप फ्रायच करणार आहोत, कारण की एकदम क्रिस्पी आपल्याला हवेत, खायला टेस्टी पाहिजेत, म्हणून आपण एकदम डीप फ्राय इथे वडे करून घेणार आहोत. तर इथे मी सर्व वडे तेलात सोडलेले आहेत आणि एकदम ब्राऊन आणि क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता 5 ते 7 मिनिटे मी इथे वडे फ्राय केलेले आहेत आणि त्यानंतर मी वडे काढून घेणार आहे. आणि सॉस किंवा तुम्ही ग्रीन चटणी, पुदिना, कोथिंबीरची चटणी किंवा दह्यासोबत तुम्ही हे वडे खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात. ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असाल, नवीन पाहत असाल, त्यांनी मला कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ पाहायला कशा वाटत आहेत. Thank you.